साडेतीन वर्षीय बालिकेवर अत्याचार व खून प्रकरण निषेधार्थ साक्री शहरातून मूक मोर्चा. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात साडेतीन वर्षांच्या बालिकेवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आल्याने परिसरात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणी पोलिसांनी संबंधित आरोपीला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. या अमानुष घटनेच्या निषेधार्थ साक्री शहरातून विविध समाज घटक, महिलांची संघटना आणि स्थानिक व्यापाऱ्यांच्या उपस्थितीत भव्य निषेध मोर्चा काढण्यात आला. शहरातील सराफ बाजारातून मोर्चाला सुरुवात झाली असून मुख्य मार्गावरून हा मोर्चा मिरवण्यात आला. मोर्चा दरम्यान नागरिकांनी आरोपीला कठोर शिक्षा देण्यासाठी काळ्या फिती लावल्या होत्या. महिला व नागरिकांनी हातात फलक घेऊन शांततेत पण ठाम भूमिकेत निषेध नोंदवला. बालकांच्या सुरक्षिततेबाबत प्रशासनाने ठोस उपाययोजना कराव्यात, तसेच अशा प्रकारच्या घटनांवर कठोर कारवाई करण्याची मागणी निवेदनाद्वारे तहसीलदार साहेबराव सोनवणे, पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांना देण्यात आले. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.
वाईट आहे. याच्या संदर्भात आपल्या सगळ्यांच्या समाजाच्या भावना तीव्र आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये अशा प्रकारची निवेदनं येत आहेत आणि शासनाला जात आहेत. आपल्या तालुक्यात देखील आपण सगळ्यांनी अतिशय शांततेच्या मार्गाने हा मोर्चा आणला आणि या ठिकाणी निवेदन दिलं आहे. तुमच्या निवेदनाच्या अनुषंगाने ज्या काही आपल्या भावना आहेत त्या शासनाला कळवण्यात येतील. आपण सगळ्यांनी या ठिकाणी शांततेने हे जे मोर्चाचं आयोजन केलेलं आहे त्याबद्दल मी प्रशासनाच्या वतीने तुमचे आभार मानतो. धन्यवाद.
घटना घडलेली आहे. ही घटना अतिशय दुःखद घटना आहे आणि अतिशय वाईट घटना आहे. त्या घटनेचा प्रशासनसुद्धा धिक्कार व्यक्त करते. जी घटना घडलेली आहे त्याच्या संदर्भाने गुन्हे रजिस्टर आहेत. कठोरात कठोरपणे कशी त्याच्यावर कारवाई करता येईल त्या पद्धतीने कायदेशीर पद्धतीने कारवाई सुरू आहे. फाशीची शिक्षा लागेपर्यंत आपण त्याच्यावरती जलद कोर्टात त्याला न्याय मिळण्यासाठी आपण प्रकरण सादर केलेलं आहे. आपल्या गावाच्या भावना ह्या या निवेदनामार्फत आम्ही संबंधित ज्या ठिकाणी ती घटना घडलेली आहे, जिथं गुन्हा रजिस्टर आहे त्या ठिकाणी आपण निवेदन पाठवणार आहोत. आणि आपल्या परिसरामध्ये सुद्धा असं कोणी करणार असेल, असं कोणी हे करणारे जर आपल्याला मिळून आले तर त्यांच्यावरती पोलीस प्रशासन हे कठोर कारवाई करणार. आमची मोहीम यापूर्वीही सुरू आहे, आताही सुरू आहे आणि भविष्यातही सुरू राहणार आहे. अशा नराधमांना वेठी वेठीवर आणण्यासाठी पोलीस प्रशासन कायम सज्ज आहे. आपल्या भावना आम्ही प्रशासनाला पोहोचवणार आणि या ठिकाणी आपण शांततेच्या मार्गाने मोर्चा मोर्चा काढला त्याबद्दल कायदा आणि सुव्यवस्था व्यवस्थित ठेवली, पोलिसांचाही मान ठेवला, त्याबद्दल मी पोलीस प्रशासनासाठी आपला धन्यवाद मानतो.
ते वाईट झालेले आहे. तर त्या छोट्या बालिकाला न्याय मिळालाच पाहिजे. आज कोणतीच लहान मुलगी नाही, मोठी नाही, कोणी सुरक्षित नाही. त्याच्यासाठी सुरक्षितेसाठी हा म्हणजे प्रशासनाने हे करायलाच पाहिजे की सगळ्या मुली, बाई, सगळ्या कोणी असो ते सुरक्षितच पाहिजे. आज एक लहान निराश पोरगी, तिला काही कळत सुद्धा नाही, त्या राक्षस वृत्तीने असं केलेले खूप वाईट झालेले आहे. तर त्यामुळे तुम्ही सर्वांनी सहमत घेऊन त्याला न्याय दिलाच पाहिजे, त्याला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे, फाशी झालीच पाहिजे. ही अंतःकरणापासून तळमळून विनंती.
नव्हे तर आपल्या प्रत्येक समाजातील प्रत्येक मुलींवरती हा प्रसंग येतो आहे. त्याच्यासाठी आपण आपल्या मुलांना मुलींनाही एकदम कठोर म्हणजे बाहेर जाताना सुरक्षित त्यांना कसं राहिलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे हे तर आपण शिकवतोच, पण याच्या पुढे जो रस्त्यावरती सुद्धा छेड काढेल त्याला या वेळेपर्यंत इतके मोर्चे काढून इतकं सगळं करण्याची वेळ यायलाच नको. त्याच्या जागेवरतीच नाही ते छडा लावलं पाहिजे, म्हणजेच हे कुठंतरी थांबतील असे कृत्य. कारण तुम्ही त्यांना फिरवणार, त्यांची एवढी पूर्ण बातमी देणार, आपणच नाही साक्रीकरच नाही तर अख्खं महाराष्ट्र पेटून उठलेलं आहे. त्याला आज आणि आत्ता फाशी जरी दिली ना तरीही त्या बाळाला न्याय मिळणार नाही. पण आता आपल्याला हे पुढं घटना घडायला नको म्हणून हे आपण साक्रीत मोर्चा काढलेला आहे. त्यामुळे सर्वांनी आपला सुवर्णकार समाजच नाही तर प्रत्येक समाजाने यामध्ये भाग घेऊन त्या बाळासाठी न्याय पाहिजे, मिळाला पाहिजे आणि आपण त्याच्यामध्ये झटलंच पाहिजे.
व्यापारी बंधू भगिनीच्या वतीने आजच्या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. समाजामध्ये नैतिकतेचं पांघरून घेऊन राक्षस आपल्याला गल्लोगल्ली फिरताना दिसतात. या निमित्ताने एक राक्षस समाजाला ओळखीता आलेला आहे. अतिशय छोटंसं बालक ज्याला फिरणं, बागडणं, आईवडिलांच्या मांडीवर घेऊन फिरणं एवढंच त्याचं विश्व असताना त्या छोट्याशा कळीला ज्या पद्धतीने अमानुषपणे अत्याचार करून तिला संपवलेलं आहे, ही मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे. यापूर्वी आपण वर्तमानपत्रांमध्ये अविकसित अशा भागामध्ये अशा घटना पाहत होतो. या अतिशय पुढारलेल्या आणि विकसित अशा जिल्ह्यामध्ये अशी जर घटना होत असेल तरी कुठेतरी हे प्रकार वाढत चाललेले आहेत. हे वाढत चाललेले प्रकार कुठेतरी थांबावेच आणि शासनाने, आपण शासनाचा जे नियम आहेत ते हातात घेणार नाही, पण फास्ट ट्रॅक कोर्टात ही केस लवकर चालवून याला कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे, म्हणजे पुढच्या येणाऱ्या पिढीला यातला वचक आणि एक चांगला संदेश जाईल, एवढंच विनम्र आव्हान आम्ही आपल्याला करू इच्छितो.